नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही आलो आहे मलंगगडावरती. समोरच मलंगगड आहे आणि सकाळचे सात वाजले, साडेसात वाजले आणि आम्ही जस्ट ट्रेक सुरू केला आहे. आज आपण आलो आहे सह्याद्री प्रतिष्ठानसोबत आणि आपल्यासोबत आहेत सचिन, दत्तात्रय,
हाय, सह्याद्री प्रतिष्ठानचा एक मावळा आपल्यासोबत आहे.
तो नाव काय दादा?
प्रतीक भोईर.
प्रतीक भोईर, रुपेश आणि उमाकांत. तर आज आता मी जस्ट सुरू केले ट्रेक, अजून काही मावले मागे आहेत. तर आम्ही आता चाललो आहे पार्किंगपासून आणि तिथून आम्ही ट्रेक सुरू करणार आहे पुढचा. तर खूप धमाल येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर मलंगगडावरती येत असेल ना, तुम्ही कल्याणवरून टॅक्सीनी आणि ऑटोनी, शेअर रिक्षानी पण येऊ शकता तुम्ही.
शेअर रिक्षाने येऊ शकता आणि आपल्या ट्रेक गाईड सोबत सुद्धा येऊ शकता किंवा सह्याद्री प्रतिष्ठानच्या खूप छान अशा मोहिमा असतात, त्यांना पण तुम्ही जॉईन करू शकता.
हां, तर आम्ही अशाच एक मोहीमसाठी आज आलो आहे. तर मंडळी, आम्ही आता पोचलो आहे गडाच्या एकदम पायथ्याशी, जिथून रोपवे सुरू होतात. जिथे रोपवेचं स्टेशन आहे, पण रोपवे आता सुरू नाही करण्यात आलं, अजून त्यात बांधकाम थोडं बाकी आहे. तुम्हाला दाखवतो, हा रोपवेचं स्टेशन आहे पूर्ण. आणि ह्याच रस्त्याने ह्याच रस्त्याने आम्ही आता जाणार आहोत पुढे. हे ते रोपवे आहे
चल ए चल दत्ता, रोपवेने
आणि रस्त्याने पुढे जाणार.
कशाला, चला
चल ना.
तर टेस्टिंग सुरू आहे आता रोपवेची. तर आम्ही विचार केला का काय करूया,
थोडी घेतात आपल्याला.
चालू आहे का?
नाही रे, टेस्टिंग आहे, नाही घेणार आपण.
टेस्टिंग सुरू आहे यांची. नको,
कॉर्नरलाच राहा पण
चालू झालंय.
आम्ही जातो असंच पायऱ्याने.
पण टेस्टिंग मध्ये गपकन परत आली.
बघा, टेस्टिंगसाठी रोपवे सुरू पण झाले, त्यात कामगार पण चालत वरती तिथपर्यंत. सचिनने विचार केला आम्ही चालू रोपवे पकडू, <laughs> लोकल ट्रेन सारखी. पोचलोच आहे. रोपवेचं स्टेशन आहे तिथपर्यंत, दुसरा तो तिथेच आहे, पाच मिनटं अंतरावरती आहे. आणि इथून समोर जो श्री मलंगगडचा दृश्य दिसतोय ना, वा वा, एकदम छान. बघा, समोर श्री मलंगगड दिसतोय. आपण तिथे जाणार आणि तिथून मग त्या तिथून त्या रोपवेने टॉप करणार आहोत. खूप थरारक अनुभव येणार आहे.
जर आणि जर पायऱ्याचा मार्ग तुम्हाला जायचा असेल ना तर तो त्या तिथून पायऱ्यांचा मार्ग आहे. तिथे मंदिर आहे, दुर्गा मातेचं मंदिर त्याच रस्त्याला लागतो. आणि मग त्यानंतर तुम्ही असे करून तिथे येणार. पण आम्ही आता आलो आहे रोपवेच्या रस्त्याने, मग ते काय आम्हाला भेटणार नाही, दर्शनासाठी मंदिरात जायला भेटणार नाही. ट्राय करू आम्ही येताना रिटर्न जेव्हा येऊ तेव्हा दर्शन घेण्याचा ट्राय करू. तर मंडळी तिथे मच्छिंद्रनाथाच्या समोरच समाधी आहे आणि आपण ह्या रस्त्याने आलो. आणि जर तुम्हाला किल्ल्याच्या वरती जायचं असेल ना तर इथून एक असा छोटासा रस्ता गेला आहे, त्या रस्त्याने तुम्हाला पुढे जायचं आहे. तर आमचं आता मच्छिंद्रनाथाच्या समाधीचे दर्शन झालं आहे आणि आम्ही आता करतोय पुढचा प्रवास. तिथून समोरून एक छोटासा रस्ता आहे, एक छोटीशी गल्ली आहे, तिथून तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि समोर तुम्हाला असा हा रस्ता दिसेल असा, इथून आहे आपल्याला पुढे जायचा रस्ता. हा बघा, आपली अर्धी मंडळी पुढे गेली, अर्धी वरती पोहोचलेली आहे आणि आम्ही आता चाललो आहे तिथे. त्या रस्त्याने आम्ही असं आलो आणि ऑलमोस्ट आम्ही पोहोचलोच आहे आता गडावर. त्या स्टेप्स आहेत तिथे आणि त्यांनी आमचा वरती जाणार. ती तटबंदी तुम्ही पाहू शकता गडाची तिथे, आणि त्या रस्त्याने आम्ही पुढे जाणार. तुम्ही पाहू शकता किती काय दृश्य आहे तिथे, नजारा बघा काय. आणि हा रोपवेचा स्टेशनचा वरचा आणि आजूबाजू परिसर. आपण आता पोहोचलो आहे मुख्य तटबंदीजवळ, ही त्या तिथे. आणि यात पूर्ण एकाच दगडामध्ये ज्या पायऱ्या कोरीव केल्यात त्या ऑलमोस्ट एटी फाय डिग्रीच्या आहेत. त्यांना क्लाइंब करून आपल्याला वरती त्या दिशेने जायचं आहे. तो दत्ता भाऊ येलो टी शर्ट तुम्ही पाहू शकता. आणि आपले उमाकांत सर निघालेत आता. खूप थरारक, खूप वेगळा अनुभव आहे. मला गोरखगडची आठवण येते स्टेप बघितला की. आणि वरती आला तर तुम्हाला चोर दरवाजा दिसेल. हे बघा, हा समोरच चोर दरवाजा आहे, त्यात आपण तर चाललो आहे.
रुपया बॅग ठेव रे.
पुढे रुपया चाललाय, रुपयाच्या मागे मागे जाऊया आपण. खूप लहान रस्ता आहे, आता निघतो कुठे ते नाही माहिती. ते स्लिप होण्याचे चान्सेस जास्त आहे म्हणून म्हणून आरामात जरा. खूप डीप आहे आतमध्ये. चार चार फुटाची एक सीडी आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती हाईट.
हे असा फोटो निघेल का? येतो का थोबडा? काय रे?
कुठे निघते तो?
नाही, ते संपेल पुढे, थोडासा बाहेर निघू शकतो.
तुम्ही इथून आलात ना की ही चोर वाट आहे जी तुम्हाला गडाच्या दुसऱ्या बाजूला घेऊन घेऊन जाते. जेव्हा कधी कधी शत्रू आपल्यावरती अटॅक करतात ना, तर नेहमी गडावरती एक दोन वाटा असतातच, ज्या गुपचूप
गडाच्या बाहेर घेऊन जातात आपल्याला.
गडाच्या बाहेर आपला दुसऱ्या बाजूला घेऊन जाऊन सोडतात.
इकडे अजून बाहेर ये रुपया ये.
बघा,
हां,
ही ती वाट आहे आणि तुम्ही सीधे गडाच्या खालती उतरू शकता. तिथे आपले उमाका उभा आहेत, त्याने तुम्ही खालती जाऊन तिकडे उतरून खालती जा
गाडीच्या मागच्या बाजूने.
गडाच्या मागच्या बाजूने तुम्ही खालती सुखरूप जाऊ शकता.
दोरीने उतरू शकतो.
आहे का रे खाली चालत?
खालती आहे आम्हाला दगडामध्ये इथे बघा, याच्या इथे कुणीतरी सिगरेट पिऊन इथे फेकून टाकलेत. म्हणजे बोलण्याचा अर्थ हे आहे की तुम्ही जर गडावरती येत असाल ना, तुमचे जे व्यसन आहेत ना, तुम्ही त्यांना गडाच्या खालतीच ठेवून या ना. गडावरून येऊन हे करायची गरज काय? जर करायचं असेल तर तुम्ही येतं कशाला मग इकडचं वातावरण खराब करायला? तर तुम्हाला वारंवार विनंती करते करतो मी की तुम्ही असं काही करू नका. तुम्ही पित असणार ते तुमचं पर्सनल आहे, त्यांना गडाच्या खालतीच ठेवून या प्लीज. असं काही गडावरती तुम्ही करू नका. या गडातील सर्वात डेंजर पॅच म्हणजे तो बघा, जो ते लोक क्रॉस करतात तो फक्त पाईप क्रॉस करायचा सर्वात खतरनाक पॅच आहे.
अरे ते पाईपचं कुठला रस्ता मग हाच आहे का?
तो एकदा क्रॉस केला तुम्ही का मग टेन्शन नाही. आणि विदाऊट तुम्ही इक्विपमेंट रोप तुम्ही तो क्रॉस करू नये, कारण की ते खूप रिस्की होऊ शकतं तुमच्यासाठी. तर अर्धी मंडळी आमची आता ते इक्विपमेंट घेऊन क्रॉस करायचे आहेत, करतेत. आता आम्ही नंबर लावू आमचा. चला
ये ना कोपऱ्यात इथे.
हे बघा, आमचा नंबर यायला अजून दहा मिनटं लागतील, तरी तोपर्यंत आम्ही ते बसून जरा आरामात करतो.
खाली दाखव, खाली दाखव.
तुम्ही खालती बघा, हे बघा
रुपया.
रुपया रुपया तिथे उभा आहे, कारण तिथे जागाच नाही बसायला रुपयाला, म्हणून त्याला तिथेच थांबतो.
तो कुठले ओळख रे तो? एकावर एक वाटतोय ना,
तो नाही माहिती. हम्म, एकावर एक आहे तो. नाव आहे नवरा नाव आहे ना का?
माहित नाही. पण तिथे पण कुठलं तरी तलाव का हे आहे, ते बघ पाणी दिसतंय, कळत नाही कुठल्या, कर्जतचं असेल.
हम्म, हां तिथे पण दिसतंय. सह्याद्रीला पावसाळ्यात बघायचं, एवढी हिरवीगार असते आणि शांत असते ना. थरारक अनुभव होता पाईपचा, कारण पहिल्यांदा मी असं काय केलंय,
जबरदस्त होता रे. त्याने खेचलं ना तेव्हा तोंडाला डोळा आला बाबा.
अरे एक टेंट घेऊन या
पण मजा आली. आणि आता आम्ही करतोय पाईपाच्या पुढचा प्रवास, तर त्याच्यापेक्षा अजून डेंजर आहे, एकदम थरारक.
या तो ये
तुम्ही बघा स्टेप्स पाहू शकता,
टेंट घेतो वाट लावतील टेंटची.
ते तो अजून धमाल येणार आहे. खरी मजा तर आता येणार आहे. हे बघा
माझा तोल जात होता मागे
या स्टेप्स पूर्ण उभ्या आहेत नाईन्टी डिग्रीमध्ये शेवटपर्यंत, आणि बाजूला खोल दरी.
नंतर मुंडी त्या साईडला टाकली, थोडा हे झाला.
तुम्हाला वाटत असेल पाईपचा सर्वात डेंजर पॅच आहे श्री मलंगगडावरती, पण तिथून जरासं पुढे आलात ना तर हा पॅच तुम्हाला दिसेल त्याच्यापेक्षा खतरनाक. तर आजचं खूप धमाल आले.
वरून अंडा पाहिजे.
आता वाजलेत
सगळ्यात खतरनाक किल्ल्यांपैकी एक आहे ना हा.
दत्ता भाऊ, अजूनपर्यंत तुमचा अनुभव का होता?
एकदम खतरनाक जो आम्ही पाईपवरचा पॅच केला त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा नेक्स्ट लेवलचा आहे वरती.
उमाकांत बघा, उमाकांतला एवढी तहान लागली ना तो पाईपचा पॅच क्रॉस करून तो पाणी पितेत.
अक्षरशः त्या पाईपवरून एका साईडला तोल जात होता, मग मुंडी त्या साईडला घातली तेव्हा तोल सावरला.
पण धमाल येते. तुम्हाला वाटत असेल की मृ मलंगगडावरती पायपाचा पॅच सर्वात रिस्की असेल, पण त्या ज्या पुढे येतात ना तुम्ही त्याच्यापेक्षा डिफिकल्ट पॅच आहे. आता आम्ही क्रॉस केला, तिथे शूट करायला भेटलं ना आम्हाला, पण तुम्हाला इथून दाखवतो मी. बघा, हा तो पॅच आहे आणि तिकडनं तुम्ही येणार. हे त्याच्यापेक्षा हे जास्त डिफिकल्ट आहे आणि सेम एक्सपिरियन्स आम्ही चंदेरीवरती पण घेतला आहे. तर ऑलमोस्ट झालं, संपलं, आता आम्ही निघतोय त्या दिशेने. आणि मंडळी फायनली आम्ही पोहोचलो आहे गडाच्या एकदम टॉपवरती. काय धमाकेदार अनुभव होता. तुम्हाला आजूबाजूचा व्ह्यू दाखवतोय बघा, हा परिसर पूर्ण, तो समोरच चंदेरी आहे तिथे, त्याच्या आधी म्हैसमाळ आणि बाकीची मंडळी बघा ध्वज चेंज करायची तयारी करतात. दत्ताभाऊला आत्तापर्यंत आपण दत्ताभाऊला अनुभव विचारूया. दत्ताभाऊ, याच्या आधी एवढा डिफिकल्ट ट्रेक केला होता का दत्ताभाऊ?
आजपर्यंतचा सर्वात थरारक आजचा अनुभव आहे. जय शिवराय मित्रांनो. आता आम्ही आहोत श्री मलंगगड किल्ल्यावरती आणि बाले किल्ल्यावरती. खूप छान पद्धतीने सह्याद्री प्रतिष्ठानने आम्हाला सर्व सेफ्टी आणि इक्विपमेंट्स सहित वरती आणले. आज त्यांची मोहीम आहे, तिकडे तयारी चालू आहे ध्वजारोहणाची आणि मोहीम शंभर टक्के एकदम थरारक झालेली आहे. तुम्ही समोरच बघू शकता, चंदेरीसुद्धा आहे.
तर मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा एवढा थरारक ट्रेक केला आहे.
मी सुद्धा
दत्ताभाऊनी पण सुद्धा चंदेरी केलं होतं, पण आम्ही एवढा नाही चंदेरी, याच्यापेक्षा तर थोडा कमीच आहे, पण श्री मलंगगड त्याच्यापेक्षा नेक्स्ट लेवल आहे.
Next level.
तर आता तिथे आधी ध्वजारोहण करणार आहोत आम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवाजी, जय शिवाजी,
छत्रपती संभाजी महाराज की
जय
हर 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 हर.
महादेव, महादेव,
नमो पार्वती पते हर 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 हर.
महादेव, महादेव, महादेव. छानपैकी भगवा फडकवलं आहे. आणि तुम्ही गडावरती आलात ना, तुम्हाला पाणी पिण्याची व्यवस्था सर्व आहे, पण जरा सांभाळून, तुमच्या बॅग वगैरे असेल ना तुमच्या, तिथे माकडे भरपूर आहेत, तर तुम्ही एक काळजी घ्या की तुमच्या बॅग व्यवस्थित सांभाळा. ते बघा, तुम्हाला गडावरती ना मंडळी अशा मोठ्या मोठ्या सात पाण्याच्या टाक्या दिसतील, त्यात तुमची तुम्हाला पाणी पियाची व्यवस्था होईल. हे बघा, तिथून तिथपर्यंत पूर्ण पाण्याच्या टाक्याच टाक्या आहे. तर मंडळी फायनली ध्वज फडकून झालेला आहे आणि आम्ही नाश्ता पण केलेला आहे आणि आत्ता आम्ही करतोय आमचा परतीचा प्रवास. तर माझा अनुभव खूप छान होता, खूप मजा आली, खूप धमाल पण आली. इथे ध्वजारोहण पण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि उमाकांत, बाकी सगळी मंडळी, जय जय शिवराय. असे खूप धमाल आले. आणि आता आपण भेटू नवीन एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र.